छत्रपती शिवाजी महाराजांचे शिवचरित्र सांगायला दिवस कमी पडेल असे कार्य महाराजांचे आहे. असे एकही क्षेत्र नाही ज्याचे नियोजन महाराजांनी करून ठेवले नाही. शेतकरी, विद्यार्थी, महिला, कामगार अशा प्रत्येक क्षेत्रातील महाराजांचे विचार मोठे आहे. तेव्हा आपण ज्या क्षेत्रात असाल त्या क्षेत्रातील शिवाजी महाराज बना असे मत प्रसिद्ध शिवव्याख्याते प्रवीण देशमुख यांनी केले.
शब्दांची आरास जो जो माणूस करेल तो मोठा झाल्याशिवाय राहणार नाही. आणि मग त्याकरता तुकारामांनी मंत्र दिला, असाध्य ते साध्य करिता सायास, कारण अभ्यास तुका म्हणे. तुकाराम महाराजांनी सांगितलं, मी सांगत नाहीये. शिवाजी महाराजांचे ते गुरु होते. छत्रपती शिवाजी महाराज लाल महालामध्ये तुकाराम महाराजांना बोलवायचे आणि तुकाराम महाराजांचं कीर्तन मा जिजाऊ साहेब आणि शिवाजी महाराज दोघे ऐकायचे. आणि त्यावेळेस सांगितलं, असाध्य गोष्टी सुद्धा साध्य करता येतात, अभ्यास करावा लागतो. 350 वर्षा पण आमच्या गाव वस्ती वाड्यामधले मुलं या गोष्टीपर्यंत पोहोचलेत का? आणि म्हणून महामानवांचे विचार जनुकांमध्ये गेले पाहिजे. आमच्या शिवबांनी त्या काळामध्ये आपल्या पोराला 16 भाषांमध्ये प्रवीण केलं. किती लोकांना माहिती आहे? किती लोकांना माहिती आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचे जे स्वराज्याचे धाकले धणी आहेत छत्रपती संभाजी महाराज, वयाच्या 14व्या वर्षी, इन the age of 14, ढोपडानं शेंबूड पुसण्याचं वय आहे तुमचं, 14व्या वर्षातलं पोट्ट 7व्या वर्गात असते आणि रात्री मुतायला जरी लागलं तर मायला उठवते ते, एवढी फाटरते तुमची. 14व्या वर्षामध्ये आमचा राजा हातामध्ये तलवार घेऊन, छत्रपती शिवाजी महाराजांचा छावा हातामध्ये तलवार घेऊन आदिलशाह मुघलशाहच्या विरोधामध्ये लढतोय आणि सोबत लढाई लढून आला की दिवसभर अभ्यास करतोय. 14व्या वर्षी बुधभूषण नावाचा ग्रंथ लिहिला, बुद्धिवान माणसाची लक्षणं.
तालुक्यातील राजुरा येथे शिवजयंती उत्सव समितीद्वारे आयोजित प्रबोधन व्याख्यानमालेत ते बोलत होते. यावेळी विचारपीठावर पत्रकार विवेक राऊत, डॉक्टर भूषण पोद्दार, पोलीस अधिकारी सदा देवकते, निखिल मेटे, पवन सहारे आदी मान्यवर उपस्थित होते. शिवजयंती उत्सवाच्या निमित्ताने राजुरा या गावातील युवक भूषण काळे व त्याच्या सहकाऱ्यांनी मिळून भव्य शिवजयंती सोहळ्याचे आयोजन केले होते. त्यात शिवव्याख्यान, रक्तदान शिबिर, मिरवणूक असे विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी मंगेश काळमे, कमलेश पाटील, अनिल गुल्हाने, राजू निंबर्ते, मनीष पाटील, चंदू देशमुख, मोरेश्वर राजूरकर, ललित पाटील, सचिन अजमिरे, बबलू पासपोर, प्रमोद काळे, अनिल भोयर, अमोल अजमिरे, नारायण निंबर्ते, विजू टिके, शिवदास काळे, विजय देशमुख, अतुल ठाकरे, प्रकाश बांडाबुचे, बंटी अजमिरे, उमेश जगताप, अमोल अजमिरे, राहुल निंबते, गणेश निंबर्ते, पवनभाऊ बोंद्रे, संतोष मारबते व बालाजी मंडळचे अनेक कार्यकर्ते यांनी कार्यक्रमात परिश्रम घेतले. Piyush Thombare, Vidarbha news, Chandur railway.